नमस्कार मित्रांनो, मी सचिन धोंडे Technical Marathi चॅनलवरती तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. ज्यावेळेस पीक विमा भरला जातो त्यावेळेस पीक पेरा किंवा सामायिक सहमतीपत्र असे अपलोड करण्याची गरज पडते. या ठिकाणी एकाच शेतकरी एकच गट क्रमांक असला किंवा 8 असला त्याच्यामध्ये काही सामायिक क्षेत्रामध्ये 2, 3, 4, 5 असे शेतकऱ्यांची सामायिक क्षेत्रामध्ये नोंद केलेली असते. त्यावेळेस पीक विमा भरत असताना हे सामायिक सहमतीपत्र अपलोड करण्याची गरज पडते. बऱ्याच शेतकऱ्यांना हे कसे भरायचे याची माहिती नसते, त्यासाठी आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि गरजू मित्रांना शेअर करा. चला वेळ न घालवता आपण व्हिडिओ सुरू करूया. आपण ज्या शेतकऱ्याचा पीक विमा भरत आहोत त्याचे सहमतीपत्र भरण्यासाठी सर्वप्रथम मी या ठिकाणी जो शेतकरी पीक विमा भरत आहे त्या शेतकऱ्याचे पूर्ण नाव टाकून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपण शेतकऱ्याचे पूर्ण नाव टाकून घेऊ. हा शेतकरी त्याचा स्वतःचा पीक विमा भरत आहे, याचे आपण डबिंग म्हणून या ठिकाणी नाव टाकलेलं आहे. असा कोणताही शेतकरी नाही, परंतु आपण या ठिकाणी एक उदाहरणार्थ म्हणून एका शेतकऱ्याचे नाव टाकले आहे. आता या ठिकाणी पत्ता दिला आहे, राहणार, तालुका, जिल्हा. हा पत्ता जो शेतकऱ्याच्या आधार कार्डवर सध्या पत्ता असेल तो पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. बरेच शेतकरी काय करतात, उतार्यावरला पत्ता या ठिकाणी टाकतात, असं करायचं नाही. आधार कार्डवर जो पत्ता आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. आधार कार्डवर पत्ता आपण या ठिकाणी टाकू. तालुका टाकला, या ठिकाणी जिल्हा टाकायचा आहे. या ठिकाणी शेतकऱ्याच्या आधार कार्डला पूर्ण पत्ता या ठिकाणी टाकून घेतला आहे. आता या ठिकाणी असे आले आहे, येथील शेतकरी असून मोजे, मोजे म्हणजे ज्या ठिकाणी शेतकऱ्याची जमीन आहे त्या गावाचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. या शेतकऱ्याची जमीन कुरकुंभ या ठिकाणी आहे. या ठिकाणी त्या गावाचं नाव टाकले आहे. ज्या ठिकाणी शेतकऱ्याची जमीन आहे त्या ठिकाणी गावाचं नाव टाकले आहे. त्याचा सामायिक खाते क्रमांक म्हणजे ज्या ठिकाणी जे सामायिक क्षेत्र आहे त्यांचा खाते क्रमांक जो काय असेल तो उतार्यावर पाहून टाकायचा आहे. हा त्यांचा खाते क्रमांक आहे, खाते क्रमांक टाकला तर त्यांचा गट क्रमांक टाकायचा आहे, हा गट क्रमांक टाकला. आणि त्यांचे एकूण क्षेत्र म्हणजे जे सामायिक क्षेत्र मध्ये शेतकरी आहेत त्यांचे सर्वांचे एकूण क्षेत्र जे काय आहे ते या ठिकाणी टाकायचे आहे. हेक्टरमध्ये 0.
हे त्यांचे सामायिक क्षेत्र आहे. टोटल सगळे क्षेत्र या ठिकाणी टाकलेले आहे. या ठिकाणी यामध्ये किती शेतकरी एकत्र आहेत त्यांची क्वांटिटी टाकायची आहे. जो शेतकरी विमा भरतो त्याची देखील या ठिकाणी क्वांटिटी केली जाईल, म्हणजे त्यांना देखील या ठिकाणी मोजले जाईल. या ठिकाणी 3 शेतकरी आहेत सामायिक क्षेत्र, या 3 शेतकऱ्यांमध्ये सामायिक क्षेत्र आहे. तर या ठिकाणी पुढे पाहण्यासाठी एकूण सामायिक क्षेत्रापैकी किती क्षेत्रावर विमा काढण्यासाठी सहमती घ्यायची आहे, तर ह्या पूर्ण क्षेत्रासाठी त्यांना सहमती हवी आहे, म्हणून जे वर क्षेत्र टाकले तेवढे क्षेत्र या ठिकाणी टाकून घे, हे आर मध्ये टाकायचं आहे. या ठिकाणी क्षेत्र टाकून घेतलं आहे. आता या ठिकाणी सामायिक खातेदाराचे नाव फक्त हा शेतकरी सोडून, हा जो शेतकरी आहे या शेतकऱ्याचं नाव सोडून जे बाकी राहिलेले 2 शेतकरी त्या शेतकऱ्याचे या ठिकाणी नाव टाकायचे आहे आणि त्याचबरोबर पुढे काय अंगठा सही वगैरे असेल ते या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. आपण शेतकऱ्याचे नाव टाकू, दुसरे डबिंग शेतकरी टाकू. या ठिकाणी पहिल्या शेतकऱ्याचे नाव टाकले आहे, त्याचबरोबर दुसरा एक शेतकरी आहे त्याचे नाव टाकू. ज्यांची सहमती घ्यायची आहे त्यांचे या ठिकाणी नाव टाकायचे आहेत. या शेतकऱ्याचे नाव या ठिकाणी टाकायचे नाही. आणि यापुढे अंगठा किंवा सही घ्यायची आहे. या शेतकऱ्याची सही आहे म्हणून आपण सही घेऊ. या ठिकाणी या शेतकऱ्याची सही घेतली आहे. त्याचबरोबर दुसऱ्या शेतकऱ्याची देखील या ठिकाणी सही घेतली आहे. ही एक डबिंग म्हणून मी शेतकऱ्याची सही अपलोड केली आहे इथली इथं घेऊन, परंतु तुम्ही प्रत्यक्ष त्याच शेतकऱ्याची साईन या ठिकाणी घ्यायची आहे. आता शिल्लक ज्या ठिकाणी हे कॉलम राहिला आहे या ठिकाणी शिल्लक तुम्ही NA NA करू शकता किंवा असं क्रॉस लाईन डायरेक्ट तुम्ही मारू शकता. या ठिकाणी अशी क्रॉस लाईन मारू शकता आणि क्रॉस लाईन मारून झाल्यानंतर या शेवटच्या ठिकाणी कॅपिटलमध्ये NA NA असं टाईप करू शकता, म्हणजे लिहू शकता. हे आपण सामायिक क्षेत्र नमुना भरत आहोत. सामायिक सहमती पत्र पीक विमा भरताना जे काही लागते तो भरत आहोत. आता या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण हा विमा भरत आहे किंवा गावाचं नाव किंवा ज्या ठिकाणाहून तुम्ही भरत आहे, ज्या ठिकाणी कॅफे आहे त्या ठिकाणचं गावाचं नाव टाकत आहे. शक्यतो ज्या ठिकाणी तुमची जमीन आहे त्या ठिकाणचे नाव टाकलं, वर नाव टाकलं आहे जमीन आहे त्या ठिकाणी कुरकुंभ.
तीच या ठिकाणी परत एकदा टाकून घेतलंय कुरकुंभ. आणि आजचा दिनांक ज्यावेळेस तुम्ही पीक विमा भरत आहात त्याच दिवसाचा दिनांक येथे टाकायचा आहे. आणि जो शेतकरी लिहून घेतोय वर ज्या शेतकऱ्याचे नाव टाकलं आहे सुरुवातीला मी म्हणून, त्या शेतकऱ्याचे पुन्हा एकदा इथे नाव टाकायचे आहे आणि त्या शेतकऱ्याची सही इथं घ्यायची आहे. तर इथं सही आपण घेऊ, ह्या शेतकऱ्याची सही. हा आपण पूर्णपणे सहमतीपत्र भरून झालेले आहे. अशा प्रकारचे तुम्ही सहमतीपत्र भरून त्यामध्ये अपलोड करू शकता. यामध्ये काही तुम्हाला अडचण येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चॅनल आमचा नवीनच तयार केलेला आहे, त्यामुळे सपोर्ट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आवडला तर लाईक करा, गरजू मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. Thank you, धन्यवाद.